नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील आंदर मावळातील वडेश्वर येथील प्रगतशील शेतकरी भानुदास नथुभाऊ लष्करी या शेतकऱ्याची चर्चा ही मावळ तालुक्यासह पुणे जिल्ह्यात होत आहे. केळी म्हणलं की जळगाव ही ओळख असते, पण या मावळामध्ये, आंदर मावळामध्ये केळीचं पीक घेऊन, केळीमध्ये आंतर पीक घेऊन विक्रमी उत्पन्न काढण्याचे त्यांनी त्यांचा आलेख हा चढता आहे. त्याचबरोबर त्यांचे जे भाऊ आहेत तुकाराम लष्करी यांनी सर्वाधिक विक्रमी भात पीक घेतल्यामुळं त्यांना अनेक पुरस्कार भेटलेले आहेत. अशा या शेतकऱ्याकडनं आपण जाणून घेऊयात की शेती कशा पद्धतीनं केली पाहिजे. मावळ तालुक्यामध्ये नैसर्गिक साधनसंपत्ती मोठ्या प्रमाणात आहे. बाजूला टाटाचं ठोकळवाडी धरण आहे, पण मेहनत करणारे शेतकरी असेल तर त्यांच्या शेतामध्ये नक्कीच सोनं पिकवण्याची ताकद त्यांच्या मनामध्ये असते. तर तुमचा अल्प परिचय द्या.
माझं नाव भानुदास नथुराम लष्करी, गाव वडेश्वर, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
बरं, तुमची ही पारंपरिक शेती म्हणजे पूर्वी शेती कशी करत होतात आणि आत्ता तुम्ही फळबागाकडे वळालात त्याबद्दल सांगा.
पूर्वी भात एके भात असायचं, कोलम, आंबेमोर ही पिकं करायची वडील. त्याच्यानंतर मग थोड्या दिवसांनी इंद्रायणी हा सुधारित वाण आला आणि मग नंतर आम्ही बीन्स, फरसबी हे लावू लागलो. त्याच्यानंतर केळी रोपाची आपण लागवड केली, दोन हजार बाराला केली, दोन हजार वीसला केली, आता दोन हजार चोवीसला पण आपण ही लागवड केलेली आहे.
बरं, तुम्ही केळीचं पीक घेत असताना जे आंतरपिकं घेतलेली आहेत, कोणकोणती आंतरपिकं घेतली आणि याचं नियोजन कसं केलं?
केळी लावायच्या अगोदर मी कलिंगडाची रोपं बुक केली होती आणि केळी लावायच्या अगोदर एक पंधरा दिवस कलिंगडाच्या रोपाची आपण हे केली, लागवड केली.
बरं, त्यामधनं किती उत्पन्न मिळालं?
त्यामधनं आपल्याला पावणे दोन एकरमध्ये साडे सव्वीस टन माल निघाला.
साडे सव्वीस टन मा माल निघाला.
हो हो.
बरं, आता मावळ तालुक्यामध्ये काही युवा शेतकरी आहेत, ते शेती विकून टाकतात, शेती संपवून टाकतात, अशा या तरुणांना काय संदेश द्या?
नाही नाही, असं केलंच नाही पाहिजे. शेती आपली आई, आपल्या वाडवडिलांनी जपली, आपण पण जपलं पाहिजे.
बरं, ह्या शेतीला परंपरा तुमचे वडील जे आहेत नथुराम नारायण लष्करी हे जे आहेत की हे दूध स संघावर स संचालक राहिलेले आहेत, त्यांच्याकडनं हा वारसा तुम्हाला भेटला आणि तुमचं कुटुंब हे माळकरी आहे, त्याबद्दल काय सांगा?
हो, संचालक होते. आता आमचे वडील का कायम आपले माजी राज्यमंत्री मदन शेठ बापना यांच्या सान्निध्यातच कायम असायचे आणि त्यांच्यामुळं आमचे वडील दूध संघावर गेले आणि संघावर जाऊनसुद्धा पण शेतीमध्ये काम करायचं सोडलं नाही त्यांनी आणि आम्हाला पण वळण लावलं आणि आम्ही पण आमच्या मुलांना शेतीमध्येच काम करायचं लावलं.
बरं, तुमच्या ह्या शेतीसाठी जे पाण्याचं नियोजन केलेलं आहे ते कशा पद्धतीने केलं?
टाटाच्या धरणातून आम्ही पाणी उचलतो आणि त्याचा आम्हाला चांगला फायदा झाला.
अ, सेंद्रिय पद्धतीनं तुम्ही जे हा केशर आंबा पिकवताय, अ, तर ह्या केशर आंब्याचं तुमचं जे आहे ते नियोजन कसं आहे आणि विक्रीसाठी तुमचा आंबा हा कुठे जातो?
आता बघा, आम्ही हा आंबा आता आपल्याकडे वीसच झाड आहेत, तर ही वीसच झाडाचं नाही म्हणलं तरी दोन टन आंबा निघाला. तर हा आंबा आम्ही साठ रुपयांनी जागेवर दिला.
तर अ, विविध पिकं घेणं यामधनं शेतकऱ्याचं खरंच अ, आर्थिक जीवनमान उंचवतं का?
हं?
आपण वेगवेगळी पिकं घेतो यामुळे शेतकऱ्याला आर्थिक फायदा होतो का?
होतो ना फायदा, आपण कसरत केली तर होतोच ना.
बरं. अ, पारंपरिक शेतीला अ, बगल देत या ठिकाणी जी आधुनिक शेती करण्यात आलेली आहे की केळी म्हणलं की जळगाव, पण जळगावच्या धर्तीवर मावळातली ही जी केळी आहे, अ, किती एकरमध्ये ही केळी लावलेली आहे आणि किती महिन्याचं पीक असतं हे?
ही आता पावणे दोन एकरमध्ये केळी, आपलं बावीसशे खुंटं लावलेलं आहे मी, आणि हे साडे दहा अकरा महिन्यामध्ये तयार होईल.
साडे दहा अकरा महिन्याचं. बरं, तुम्ही नवीनच हे झाड लावलेलं आहे, अ, काय या झाडाची माहिती काय सांगाल हे?
हे लक्ष्मी तरूचं झाड आहे आणि ह्या झाडापासून कॅन्सरवर उपचार चांगले होतात.
हां, बरं, अशी किती झाडं आहेत तुमच्याकडं?
अशी पाच झाडं आहेत आता आपल्याकडं.
बरं, अ, याचबरोबर तुम्ही शेवगा लावलेला आहे, असे आणखी किती म्हणजे तुमच्याकडं फणस आहे, अ, शेवगा आहे?
शेवगा आहे, फणस आहे, मी सफरचंदाचं सुद्धा रोप लावलेले, आजही त्याला फळं आलेली आहेत एक ट्रायल ट्रायल बेसवर.
तर अ, एक प्रयत्न म्हणून सफरचंदचं झाड लावलेलं आहे, ॲपल ट्री, आणि त्याला फळं आलेली आहेत. तर शेतकऱ्यामध्ये असणारी जी विविधता आहे ही अ, अ, भानुदास नथुराम लष्करी यांच्याकडे पाहिल्यानंतर कळतं. त- तर शेतीमधनं लाखोचं उत्पन्न घेता येतं, पण यासाठी काय महत्त्वाचं आहे?
यासाठी कष्ट आणि अंगमेहनत खूप महत्त्वाची.
तर वडेश्वर येथील प्रगतशील शेतकरी भानुदास लष्करी यांचं हे के केळीची शेती आहे आणि त्याचबरोबर ह्या केळीच्या शेतीमध्ये त्यांनी जी लाखो रुपयाचं जे आंतरपीक घेतलेलं आहे ते इतर शेतकऱ्याला प्रेरणा देणारं आहे. त्याबद्दल शेतकरी वर्गामध्ये यांना खूप अ, सन्मान भेटत आहे. तुम्हाला ह्या शेतीकडे वळण्यासाठी कृषी अधिकारी असेल किंवा आणखी कुणी मार्गदर्शन केलेलं?
हो, आमच्या इथं कृषी अधिकारी दरेकर साहेब म्हणून आहेत, यांचं आम्हाला खूप मोलाचं सहकार्य असतं.
बरं, त्यांनी प्रथम तुम्हाला ह्या फळबागेकडे वळण्यासाठी काय मार्गदर्शन केलं?
त्यांनी असं मा मार्गदर्शन केलं, कमी पाण्यामध्ये शेती झाली पाहिजे, तुम्ही ठिबक करा, तुम्ही मल्चिंग पेपरचा वापर करा, अशा अनेक सुविधा आहेत आणि शासनाचं त्याला अनुदान पण आहे आणि त्याचा फायदा आम्ही घेतलेला आहे.
तर कृषी अधिकाऱ्यांनी यांना मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार आज यांची शेती ही दिवसेंदिवस फुलत आहे. इथं असणारी फळं फळं म्हणलं तर केशर आंबा आहे, त्याचबरोबर फणस आहे, त्यांनी ॲपलचा पण उपयोग केलेला आहे आणि केळीचं पीक हे दहा अकरा महिन्याचं पीक असतं, या पिकामधनं पण लाखोचं उत्पन्न घेतलं जाते. तर मावळातील इतर शेतकऱ्यांनी, बरं पूर्वी तुमची शेती काही अशी डोंगराळ, खरबड, पडीक, गाय चरण अशा शेती होत्या, त्या शेतींना पण तुम्ही काही डेव्हलप केले का?
आता सर इथं सगळं माळरानच होतं, सगळं दगडधोंडे होते. आता आमच्या आजोबांनी एक इथं विहीर पाडली होती, तिला काही पाणी लागलं नव्हतं. तर आमचे मोठे बंधू तुकाराम लष्करी आम्ही स्वतः अंग मेहनत कष्ट करून मजुराची माणसं घेऊन दगड विचून आम्ही ती विहीर म्हणजे त्या दगडांनी भरली आणि ही जमीन सुपीक केली आम्ही.
तर आज जे ह्या शेतीमध्ये जे पीक दिसतं हे पीक केवळ रेडीमेड नाही, तर यासाठी इथं डोंगर होता, इथं गाय चरण होतं, ह्या पडीक जमिनीमधले दगड वेचून ही सुपीक जमीन के करून आज या सुपीक जमिनीमध्ये ते पीक घेतात आणि लाखोचं उत्पन्न. बरं, तुमचे बंधू जे आहेत तुकाराम लष्करी यांना विक्रमी इंद्रायणी भाताचं उत्पन्न घेतल्याबद्दल जे पुरस्कार भेटलं त्या संदर्भात तुम्ही कसं नियोजन करता?
आजही भात शेतीमध्ये आमचे बंधू आहेत ना, एवढी मेहनत घेतात, आतोनात मेहनत घेतात आणि त्याचा फायदा खूप चांगला झाला. आज जिल्ह्यामध्ये त्यांचा प्रथम क्रमांक आलेला आहे.
तर प्रगतशील शेतकरी भानुदास नथुराम लष्करी आहेत, यांच्या ह्या यशोगाथेचं मावळ तालुक्यामध्ये कौतुक होत आहे. शेती करायची तर या ठिकाणी भानुदास लष्करी यांच्याकडनं मार्गदर्शन घेतलं पाहिजे, कारण शेती पारंपरिक शेतीला बगल देत आधुनिक शेतीकडे वळल्याशिवाय शेतकऱ्याचं आर्थिक जीवनमान उंचवणार नाही. ही परिस्थिती कृषी अधिकारी जे दरेकर साहेबांनी या शेतकऱ्यांना एक मार्गदर्शक ठरली आणि आधुनिक शेतीकडे वळालेले आहेत. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.